सर्वप्रथम आपण इथे काय काय पदार्थ बनवलेत, म्हणजे काय काय प्रकार बनवलेत मिसळमध्ये ते बघूयात. हा कट बनवलेला आहे, मस्त तरीदार असा कट तयार झालेला आपला, सुंदर. त्यात आपण चिकनचे काही पीस घेतलेत आणि एक बटाटा घातला होता ना, तो पण छान शिजलाय. हा खिमा बनवलेला आहे, खिमा तर इतका सुंदर वास येतोय, काय सांगू, अप्रतिम असा इथे खिमा आपला तयार झालेला आहे. हे फरसण घेतलेलं आहे, ते आपण खिम्यावर टाकून खायचंय. चिकन मिसळ बनवले म्हणून आपण इथे सोलकढी बनवलेली आहे. सोलकढी आजपर्यंत तुम्ही हॉटेलात गेल्यावर प्रत्येक वेळेस मिसळ ऑर्डर करता, कोल्हापुरी मिसळ, पुणेरी मिसळ, नाशिकची मिसळ, पण कधी Daryachi Nakhvin style chicken misal खाल्ली का? नाही ना? तर चला आज आपण Daryachi Nakhvin स्टाईल कोळी मिसळ बनवूयात. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. Daryachi Nakhvin स्टाईल आपण आज अटाळी कोळीवाड्याची चिकन मिसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. चिकन मिसळ म्हणजे काय, बेसिकली चिकनचा खिमा तयार केला जातो आणि नंतर चिकनचा बटाटा घालून चिकन कट तयार केला जातो आणि नंतर चिकन खिमा त्यावर थोडं फरसाण टाकलं जातं प्लेटिंगच्या वेळेस, आणि जो कट तयार करतो आपण चिकनचा, चिकन रस्स्याचा आणि बटाट्याचा, तो कट म्हणून वापरला जातो आणि तो पावासोबत सर्व केला जातो. अतिशय सुंदर, झणझणीत आणि अप्रतिम अशी डिश तयार होते. चला तर आपण झटपट आता तयारीला लागूयात. चिकन मिसळ बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला इथे चिकनचा खिमा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे मी अर्धा किलो खिमा तयार बनवून आणलाय, बघू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही घरातही बनवू शकता. तीन चार पाण्यात स्वच्छ धुवून घेतलाय मी. मसाला तयार करण्यासाठी इथे आपण कढीपत्ता घेतला, फोडणीसाठी कांदा घेतलाय. इथे मी दोन मीडियम साईजचे असे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन मीडियम साईज टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, चार हिरव्या मिरच्या घेतल्यात, अद्रकचा छोटा तुकडा घेतलेला आहे, लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत, म्हणजे लसणाचा एक अख्खा कांदा सोलून घेतलेला आहे. याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. सर्वप्रथम काय करूयात, आपण कांदा फोडणीला घालूयात. इथे घरातले आपण बेसिक मसाले वापरणार आहोत. माझा घरातला आगरी कोळी मसाला आहे, पिंक सॉल्ट आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही व्हाईट सॉल्ट यूज करू शकता. गरम मसाला आहे, होममेड गरम मसाला आहे, चिकन मसाला आहे, हळद. अगदी बेसिक मसाल्यांपासूनच आपण आजची ही डिश तयार करणार आहोत. गॅसवर कढई चढवलेली आहे आपण, म्हणजेच टोप चढवून घेतलाय. गरजेनुसार तेल घ्यायचंय कांदा परतण्यासाठी. सर्वप्रथम आपण इथे कढीपत्ता फोडणीला घालून घ्यायचा आहे. कढीपत्ता तडतडला की नंतर आपण कांदा घालून घ्यायचा आहे.
कढीपत्ता तडतडतोय. आता आपण कांदा घालून घेऊयात. कांदा छान आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे सोनेरी रंगावर आणायचा आहे. सोनेरी रंगावर येईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे कांदा. गॅसचा फ्लेम फास्टच ठेवायचा या स्टेजला, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. कांदा इथे आपला छान परततोय आणि बघू शकता किती सुंदर असं फुल मून आलंय तिथे. खूप सुंदर वाटतंय, ऑरेंज कलरचं असं दिसतंय. कांदा छान आपला आता इथे सोनेरी रंगावर आलाय, बघू शकता. आता या स्टेजला आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटोही छान असं परतून घ्यायचं आपल्याला तेलात. टोमॅटो जरा मऊ पडला की नंतर आपल्याला त्यात अद्रक लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. टोमॅटोही छान मऊ झालाय. आता या स्टेजला आपण अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतली ती घालून घेऊयात आणि छान परतून घ्यायचे. अद्रकचा आणि लसूणचा जो कच्चा वास असतो ना तो निघून गेला पाहिजे. हा मसाला आहे ना, म्हणजे हा जो बेसिक मसाला जेव्हा आपण छान तेलात परतून घेतो ना तेव्हा पुढची जी आपण कोणतीही प्रकारची रेसिपी बनवणार आहोत ना त्याला खूप छान टेस्ट येते. म्हणून बेसिक मसाले मस्त असे खमंग परतून घ्या. हा माझा घरातला कोळी मसाला आहे तो घालून घेते. इथे आपण चार चमच भर एवढं घेतोय मसाला. मिसळ म्हटली की जरा झणझणीतच झाली पाहिजे. चिकन मसाला घ्यायचा आहे दोन चम्मच. मसाले छान तेलावर परतून घ्यायचे. या स्टेजला मी गॅसचा फ्लेम बारीक करून घेतलाय. मी प्रत्येक वेळेस सांगत असते, जेव्हा आपण कांदा टोमॅटोवर मसाले टाकतो तेव्हा गॅसचा फ्लेम बारीक करून घ्यायचा. आता हा जो खिमा घेतलेला आहे तो घालून घेऊयात. इथे आपण अर्धा किलो एवढा खिमा घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय मी तीन चार पाण्यात, तो आपण घालून घेऊयात.
मसाले छान मिक्स करून झालेले आहेत. या स्टेजला आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथे अर्ध्या साईज पेक्षा कमी असं लिंबू घेतलेला आहे, तो पिळून घेऊयात. सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि आपण यात पाण्याचा वापर नाही करणार आहोत. आपल्याला सुक्का असा खिमा तयार करायचा आहे. झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर बघूयात आपण. मिसळसाठीचा खिमा आपण एकीकडे शिजायला ठेवलाय. आता आपण कटाची तयारी करायची आहे, म्हणजेच आपल्याला इथे आता चिकनचा कट तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघूयात. सर्वप्रथम आपल्याला इथे कांदा, लसूण आणि खोबरं घेतलं मी. इथे अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, ती आपल्याला भाजून घ्यायची. सर्वप्रथम आपण कांदा आणि लसूण ठेवूयात जाळीवर. इथे मी जाळी घेतले, जे आपण चपाती वगैरे भाजण्यासाठी वापरतो किंवा तंदूर करण्यासाठी. तरीदार कट तयार होण्यासाठी ही प्रोसेस करणं अत्यंत गरजेचं आहे, म्हणजेच कांदा लसूण व्यवस्थित भाजून घेणं गरजेचंच आहे. छान भाजून घ्यायचंय, पण करपवायचं नाहीये, ही गोष्ट लक्षात घ्या. खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे त्याच्यावर लक्ष असू द्या. असं पलटी करत राहा, लसूणही पटकन भाजला जाईल. त्याचं फ्लेम इथे मी मीडियम ठेवलाय. फक्त कांदा शिजायला तेवढा वेळ लागेल, म्हणजेच कांदा भाजायला थोडा वेळ लागेल, पण खोबरं पटकन भाजलं जाईल. ते लगेच आपण काढून घेणार आहोत. अगदी दोनच मिनिटात इथे आपलं खोबरं छान असं भाजून झालंय, बघू शकता. आपण बाजूला काढून घेऊयात खोबरं. तर लसूणही होतोय, लसूणही सतत अलटी पलटी करत राहा, कांदाही अलटी पलटी करत राहा, म्हणजे छान खमंग भाजला जाईल आणि कटाला छान टेस्ट येईल आणि तरी सुद्धा येईल या प्रोसेसमुळे. इथे आपलं लसूण छान भाजून झालाय, बघू शकता. बाजूला काढून घेऊयात. आता फक्त कांदा भाजायचा राहिलाय, तो भाजून घ्यायचा छान. इथे आपण चिकन खिमा बनवतोय, म्हणजे चिकन मिसळ बनवतोय आणि तिकडे जल्लोष सुरू आहे, बघू शकता. <laughs> झूम कर.
पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूयात आपला खिमा शिजलाय का, आणि खिमा शिजला असेल तर आपण त्यात गरम मसाला आणि कोथिंबीर घालून घ्यायची आहे. खिमामध्ये आपोआपच पाणी सुटलंय, बघू शकता. या स्टेजला आपण कोथिंबीर घालून घ्यायची आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे. इथे आपण अर्धा चमचभर एवढा गरम मसाला घेतोय. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. गावात आज साखरपुडा होता ना, त्याचेच फटाके वाजतायत. चिकन मिसळ बनवतोय म्हणून जल्लोष चाललाय गावात, असं काही नाहीये. पुन्हा एकदा झाकण देऊन पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायचा आहे. गॅसचा फ्लेम आपण इथे बारीकच ठेवलेला आहे. इथे आपला कांदाही छान परतून झालाय. त्याच्यावरचं जे हे काळपट आहे ते काळ काळपट सालं आहेत ती काढून घ्यायची आहेत. हे बघा, हे काळपट सालं आलेली आहे ती काढून घ्यायची आहेत आणि ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची लसूण आणि खोबऱ्याची. ठीक आहे. इथे आपण कांदा भाजून घेतलाय, छान बघू शकता मस्त मऊ पडला आणि खमंग वास येतोय. लसूणही छान आपण भाजून घेतलंय ना, आणि या पाकळ्यांना ना इतका सुंदर खमंग वास आलाय ना. खोबरं भाजून घेतलेलं त्याचे चकत्या करून घेतल्यात मी. सर्वप्रथम आपण खोबरं वाटून घेऊयात मिक्सरला, नंतर कांदा आणि लसूण वाटून घेऊयात. दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत आपल्याला, दोन तीन लवंग घ्यायचे आहेत आणि पाच सहा काळे मिरी घ्यायचे आहेत आणि एक छोटा तुकडा एवढा आपल्याला दालचिनीचा घ्यायचा आहे. आता आपण हे वाटण पहिल्यांदा तयार करून घेऊयात. इथे आपण खोबऱ्याचं वाटण तयार करून घेतले. आता आपण कांदा आणि लसूण मिक्सरला लावूयात. एक छोटा तुकडा मी अद्रकचा सुद्धा घेतलाय, तो सुद्धा पेस्ट करून घेऊया त्याची आपण छान. ही आपली कट बनवण्याची तयारी आहे. इथे आपले कट बनवण्यासाठीचे जे मसाले आहेत त्या बेसिक मसाले आपले इथे तयार झालेले आहेत. आता आपण बघूयात आपला खिमा तयार झालाय का. मस्त वाफ आले, खिमा सुद्धा इथे आपला रेडी झालेला आहे. मस्त खूप छान असा सुगंध येतोय. या स्टेजला आपण लगेच गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा झाकण देऊन बाजूला ठेवून द्यायचं. इथे आपला खिमा रेडी झालेला आहे. खिमा आपला रेडी झालेला आहे. आता आपण कट बनवायची तयारी करूयात. त्यासाठी आपण इथे आता गॅसवर टोप ठेवून द्यायचा आहे. मी इथे मोठं साईजचं असं टोप घेतलंय पितळेचं. तुम्ही कढई घ्या किंवा तुमच्याकडे जे टोप अवेलेबल असेल ना मोठ्या साईजचं ते घ्या.
इथे आपण कटाची तयारी केलेली आहे. कट बनवण्यासाठी इथे आपण मसाले जे बेसिक मसाले आहेत ते भाजून आणि त्याचं वाटण तयार करून घेतले. इथे स्मॉल साईज असा बटाटा घेतलाय, म्हणजेच मीडियम साईज आहे. साल नाही काढलं, मी स्वच्छ धुवून घेतले. साल नाही काढले अशासाठी कारण आपण त्याचे मोठेच काप ठेवणार आहोत, अगदी बारीक काप नाही करायचेत आपल्याला. फोडणीसाठी कढीपत्ता घेतलाय आणि इथे चिकन घेतलेलं आहे आपण. चला झटपट तयारी करूयात. टोप तापायला ठेवलं होतं, गरजेनुसार तेल घालून घ्यायचंय. बऱ्यापैकी तेल घालायचंय कारण इथे आपल्याला कट आला पाहिजे, म्हणजे तेलाचा तवंग असा आला पाहिजे. लगेच आपण फोडणी देऊयात कढीपत्त्याची. कांदा, अद्रक आणि लसूणची जी पेस्ट केली होती भाजलेल्याची ती घालून घ्यायची आहे. पुन्हा छान असं परतून घ्यायचा आहे तो मसाला तेलात. आजची ही जी मिसळ आहे आपली कोळी स्टाईल, ती आपण अगदी आमच्या बेसिक मसाल्यांमध्येच बनवणार आहोत, म्हणजे बनवतोय. दोन मिनिटभर मसाले छान परतून झालेत. आता आपण हे पावडर मसाले घालूयात. माझा घरातला कोळी मसाला आहे तो घालून घेते. चार चमच भर एवढं घेतलंय. चिकन मसाला घेतलाय एक चमच भर. लगेच मीठ पण घालून घेणार आहोत. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. गरम मसाला आपण शेवटी घालायचा आहे. मसाले पुन्हा अर्धा मिनिटभर असे छान परतून घ्यायचे आहे आणि गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे मसाले घातल्यानंतर, कारण गॅसचा फ्लेम फास्ट ठेवाल तर मसाले पटकन करपले जातील. मसाले छान असे परतून झाले. आता आपण चिकन आणि बटाटा घालून घ्यायचा याच्यात. तो सुद्धा छान परतून घेऊया. आता हे खोबऱ्याचं वाटण जे आपण तयार केलं होतं ते घालून घ्यायचंय. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. लगेच पाणी नाही घालणार आहोत आपण याच्यात. छान तेलाचा तवंग आला पाहिजे, म्हणजे कट तयार झाला पाहिजे, यासाठी तेल बाजूला सुटेल आपोआप. आपण याच्यावर झाकण देऊन ठेवून देऊया. एकीकडे आपण गरम पाणी करायला ठेवायचंय याच्यात टाकण्यासाठी. दोन मिनिटं झालेली आहेत. आपण चिकन चेक करूया. आपण यात पाणी नव्हतं घातलं. छान अशी वाफ आले त्याला.
एकदा मिक्स करून घ्यायचंय. एकीकडे आपण गरम पाणी ठेवलंय त्याच्यात घालण्यासाठी. मस्त छान असा सुगंध आलाय. आपण जे गरम पाणी करायला ठेवलं होतं ना ते घालून घेऊया त्याच्यात. आणि आपल्याला इथे कट तयार करायचा आहे, त्यासाठी जरा जास्तच आपण इथे पाणी घालतोय. म्हणजे जवळजवळ इथे मी चार ग्लासभर पाणी घेतलंय. तुम्हाला ज्या प्रमाणात कट तयार करायचा असेल त्या प्रमाणात तुम्ही पाणी घेऊ शकता. पुन्हा एकदा झाकण देऊन ठेवून द्यायचं आहे. दहा मिनिटानंतर आपण कट चेक करून बघूयात त्यात घातलेला बटाटा शिजलाय का. कट छान उकळतोय, बटाटा शिजलाय का बघूया. बटाटा अगदी छान शिजलाय बघू शकता, फेन झालाय एकदम, म्हणजे असं झालंय. कट पण छान उकळतोय. आता ह्या स्टेजला आपण कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि गरम मसाला घालून घ्यायचा आहे. इथे मी अर्धा चमच एवढा गरम मसाला घेतोय. इथे आपण कोळी स्टाईल अशी मिसळ बनवतोय, त्यामुळे काय आपण अगदी स्पायसी किंवा अगदी ठसकेबाज असे मसाले नाही घातले त्याच्यात. इथे आपण मीठ चेक करून बघूयात, कमी असेल तर टाकूयात, परफेक्ट असेल तर काहीच गरज नाही टाकायची. थोडी कमी वाटते मला, मी थोडं मीठ घालून घेते. इथे आपला कट तयार झालेला आहे. गॅसचा फ्लेम या स्टेजला आपण बंद करून घ्यायचा आहे. इथे आपला कट तयार झालेला आहे, बघू शकता किती सुंदर असा कट आलाय, मस्तच. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. चिकनचे काही पीस घेऊया, बटाटा सुद्धा घेऊया. जास्त आपल्याला इथे कट घ्यायचा आहे जेणेकरून तो मिसळ सोबत छान असा खाता येईल. कट घेतलाय, त्यावर आपण थोडी कोथिंबीर घालून घेतोय आणि ही खिमा आहे हा, त्याच्यावरही थोडी कोथिंबीर घालून घेऊया. इथे आपली चिकन मिसळ तयार झालेली आहे, बघू शकता किती सुंदर दिसते आणि चवीलाही तेवढी अप्रतिम झालेली आहे.
आज आपण इथे Daryachi Nakhvin style म्हणजेच अटाळी कोळीवाडा स्टाईल चिकन मिसळ बनवलेली आहे. माझा आजचा हा चिकन मिसळचा रेसिपीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आपण ही मिसळ थोडी ट्राय करून पाहूया. मी वेगळ्या बाउलमध्ये घेते. सर्वप्रथम आपण इथे काय काय पदार्थ बनवलेत म्हणजे काय काय प्रकार बनवलेत मिसळमध्ये ते बघूयात. हा कट बनवलेला आहे, मस्त तरीदार असा कट तयार झालेला आपला, सुंदर. त्यात आपण चिकनचे काही पीस घेतलेत आणि एक बटाटा घातला होता ना, तो पण छान शिजलाय. हा खिमा बनवलेला आहे. खिमा तर इतका सुंदर वास येतोय, काय सांगू, अप्रतिम असा इथे खिमा आपला तयार झालेला आहे. हे फरसण घेतलेलं आहे, ते आपण खिम्यावर टाकून खायचंय. चिकन मिसळ बनवले म्हणून आपण इथे सोलकढी बनवलेली आहे. सोलकढी ते बनतेच. आणि इथे आपण सलाड घेतलाय म्हणजे कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो, कांदा, लिंबू घेतलाय. लिंबूने याची चव म्हणजे गेम चेंज होणार आहे लिंबूमुळे. थोडासा कट घेतलाय एक्स्ट्रा, पाव घेतलेले आहेत. आपण आता थोडी टेस्ट करून पाहूया खिम्मा कसा झालाय तो टेस्ट करूया पहिल्यांदा. हम्म, मस्त, एकदम झणझणीत असं झालाय. खिमा खातानाच मला ठसका आलाय. खिमा आणि नुसता पाव जरी खाल्ला ना मस्तच आहे. आता आपण काय करूयात, कोथिंबीर टाकून घेऊयात, कांदा टोमॅटो घालून घेऊ, कट घालून घेऊया, त्याच्यावर फरसण घालून घ्यायचा आहे थोडा थोडा म्हणजे बऱ्यापैकी. मला जरा जास्तच फरसण आवडतं मिसळवर. आपण पुन्हा एकदा व्हेज मिसळचाही व्हिडिओ बनवूयात. लिंबू पिळून घेतलाय, लिंबूने काय होणार आहे, गेम चेंज होणार आहे, मस्त चव येईल. टेस्ट करून बघूयात. हम्म, मस्त. पावासोबत खायचे, अगदी घाम येईपर्यंत किंवा ठसका लागेपर्यंत अशी तिखट किंवा एकदम स्पायसी नाही झाले. आमच्या घरातले जे बेसिक मसाले असतात आगरी कोळी तेच वापरलेले आहेत. माझ्या घरातला मी कोळी मसाला वापरलाय आणि एकदम अप्रतिम चवीची इथे आपली मिसळ तयार झालेली आहे. मी पावासोबत ट्राय करते. हम्म, पावासोबत खरंच खूप सुंदर लागते, तुम्ही नक्की ट्राय करा.
मस्त. मी जसं बोलले ना, लिंबूमुळे गेम चेंज होते. खरंच खूप सुंदर अशी मिसळ इथे तयार झालेली आहे. आणि माझी फेवरेट सोलकढी, सोलकढी तर हवीच चिकन सोबत, नॉनव्हेज पदार्थांसोबत. मस्तच, एकदम परफेक्ट अशी डिश आहे. कधी तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही मिसळ नक्की ट्राय करा. एकदम अप्रतिम अशी मिसळ झालेली आहे. मला कळत नाहीये मी सुरुवातीला खिमा खाऊ, हे खाऊ की सोलकढी पिऊ, म्हणून माझं असं असं होतंय. सगळेच पदार्थ खरंच खूप छान अप्रतिम झालेले आहेत. माझा आजचा हा चिकन मिसळचा व्हिडिओ म्हणजेच रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे ऑल नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. भेटूया अशाच नवनवीन पदार्थांसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.